नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा हिंदी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण हिंदीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिकेसाठी आपल्याला पहिल्या इकाईतले अर्धे पाठ विचारले जाणार आहेत. पहिले 5 पाठ, त्यांचा व्यवस्थित अभ्यास करून ठेवा आणि 5 पाठांवर अशा पद्धतीने 20 गुणांची चाचणी आपली ऑगस्ट महिन्यामध्ये घेतली जाणार आहे. 15 ऑगस्टनंतर आपला हा चाचणीचा पेपर असणार आहे, त्यासाठी व्यवस्थित तयारी करून ठेवा. काही अडचण आल्यास कमेंट करा. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील, सेमीच्या विषयांच्या हव्या असतील तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्याला हा व्हिडिओ जर उपयोगी वाटला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इयत्ता आठवी विषय हिंदी घटक चाचणी क्रमांक 1, गुण 20, वेळ 1 तास किंवा पाऊण तास मिळेल. बघा पहिला प्रश्न 3 गुणांसाठी. अ, सही विकल्प चुनकर वाक्य फिर से लिखो. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा पहिलं, जरूर इसके पीछे कोई मकसद होगा. 2, मेरा मन पूछता है मनुष्य किस ओर बढ़ रहा है. पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचे असतात आणि ते पर्याय निवडून या ठिकाणी वाक्य पूर्ण करायचे ते या पद्धतीने. तिसरं, डॉक्टर ने बडी सरलता से कहा. अशा प्रकारच्या पहिल्या 5 पाठांवर ज्या काही गाळलेल्या जागा असतील मित्रांनो त्या सर्व पाठांतर करून ठेवा. त्यापैकी कोणत्याही 3-4 गाळलेल्या जागा आपल्याला परीक्षेला नक्की विचारल्या जातील. त्यानंतर ब भाग, दी गई न कविता की पंक्तियाँ पूरी करो. आपल्या पहिल्या 5 पाठांमध्ये ज्या काही 2 कविता आहेत ते 2 कविता तुम्ही पाठ करून ठेवा. त्यापैकी कोणत्याही कवितेवर अशा पद्धतीने रिक्त जागा तुम्हाला विचारल्या जातील. बघा या ठिकाणी काय काय विचारले हे सुद्धा विचारलं जाऊ शकतं. तेरे ही काम आऊ तेरा ही मंत्र गाऊ, मन और देह तुम पर बलिदान में जाऊ. तिल रखने की जगह नहीं है, शहर ठसाठस भरे हुए, लंगड़ा कर चलती है गैया, सड़कों ने खा डाले खुर. अशा पद्धतीने या ठिकाणी गाव आणि शहर या कवितेवर आधारित दुसरी आणि तिसरी गाळलेली जागा दिलेली आहे आणि पहिली गाळलेली जागा ही त्या आधीच्या कवितेवर आहे. त्यानंतर क भाग बघा 2 गुणांसाठी. वाक्य सही है या गलत लिखिए. मनुष्य अपने नाखून खूब बढ़ने देता है, गलत. 2, डॉक्टर के निवास का नाम मधुबन था, सही. या पद्धतीने सही और गलत आपल्याला विचारलं जाऊ शकतं 2 गुणांसाठी. त्यानंतर पुढचं, उचित घटनाक्रम लगाकर वाक्य फिर से लिखिए. बघा, या ठिकाणी 4 वाक्य दिलेले आहेत. हा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे. या ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक आहे थोडीशी. 4 वाक्य एकसाथ लिहायला पाहिजे होती आणि खाली 4 ओळी त्यांनी द्यायला हव्या होत्या, पण आता तसं न करता इथे जशी जागा आहे तशा पद्धतीने उत्तर लिहिलेलं आहे. या चारही वाक्यांमध्ये सगळ्यात आधी कोणती घटना घडली त्या पाठामध्ये ते आपल्याला लिहायचं आहे. बघा, पाठाचं नाव आपल्याला आठवत असेल, मला कमेंट करून सांगा नक्की हे वाक्य कोणत्या पाठातले आहेत. त्याच्यातलं पहिलं वाक्य आहे, अंत में उसे एक उपाय सूझ गया. दूसरा है उत्तर, सभी के उत्तर से राजा को बड़ी निराशा हुई. तीसरा है, रथ एक बड़े से हरे भरे खेत के सामने रुक गया. और चौथं वाक्य आहे, अंत में उसे एक उपाय नहीं, सॉरी, चौथं है, राजा ने हैरानी से राजकुमारी की ओर देखा. या पद्धतीने आपण क्रम बरोबर लावला तर आपल्याला 2 मार्क्स हे मिळतील. 4 मार्कासाठी पण हा प्रश्न टाकू शकतात. त्यानंतर पुढचं बघा, विरुद्धार्थी शब्द लिखिए. त्यालाच हिंदीमध्ये विलोम शब्द असं पण लिहितात किंवा म्हणतात. कसाही प्रश्न आला तरी उत्तर या पद्धतीने लिहायचे. गुणाकाराची फुली असली म्हणजे विरुद्ध अर्थ लिहायचा आहे, त्याचा समान अर्थ लिहायचा नाही. आता नवीन म्हणजे नवे, तर त्याचा विरुद्धार्थी विलोम शब्द आहे हिंदीमध्ये प्राचीन. धर्म, त्याचा विलोम शब्द आहे अधर्म. हार, त्याचा विलोम शब्द आहे जीत. यासारखे पहिल्या 5 पाठांमध्ये आपल्याला गाईडमध्ये किंवा कोहिनूरमध्ये स्वाध्यायाच्या प्रश्नांमध्ये जे काही विलोम शब्द असतील ते सर्व तयार करून ठेवा. त्यापैकीच कोणते तरी 3-4 शब्द आपल्याला विचारले जातील. पुढचा प्रश्न क, दिए गए शब्दों के अर्थ लिखिए, 2 गुणांसाठी. आता या ठिकाणी तुम्ही समानार्थी शब्द लिहू शकतात. शब्दवाटिका तुम्हाला प्रत्येक पाठाच्या खाली दिलेली आहे बघा, त्यातले शब्द पाठ करून ठेवा. त्यातले कोणतेही 2-4 शब्द या ठिकाणी तुम्हाला विचारले जाऊ शकतात. बघा या ठिकाणी काय विचारले, लुप्त गायब, नवाना झुकाना. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण इयत्ता 8वीची हिंदी विषयाची प्रश्नपत्रिका आपण प्रथम घटक चाचणीची या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक पाहून प्रथम घटक चाचणीच्या सर्व प्रश्नपत्रिका सोडवून ठेवा, म्हणजे आपल्याला पैकीच्या पैकी गुण हे या चाचणी परीक्षेमध्ये नक्कीच मिळतील. आणि मित्रांनो 15 ऑगस्ट नंतर आपली चाचणी आहे, लक्षात घ्या. साधारणतः 20-22 तारखेपासून ती स्टार्ट होईल. 3 दिवस आपली ही चाचणी असेल. 2-2 विषय एका दिवशी आपल्याला कव्हर करावे लागतील, म्हणून लवकर अभ्यासाला सुरुवात करा. Thank you.